पत्रकार विरुद्ध अभियंता सामन्यात पत्रकार क्रिकेट क्लब पुसद विजयी. पत्रकार दिनानिमित्त आयोजित क्रिकेट सामन्यात पत्रकारांनी बाजी मारली. पत्रकार दिनानिमित्त दिनांक सात जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अभियंता अनवर अली यांनी पत्रकार वर्सेस अभियंता क्रिकेट मॅचचे आयोजन यशवंत रंगमंदिर पुसद येथे केले होते. अभियंता संघाकडून टॉस जिंकल्यानंतर बॅटिंग करून दहा ओव्हरमध्ये सत्याहत्तर रन काढीत अठ्ठ्याहत्तर रन चेस पूर्ण करण्याचे टार्गेट पत्रकार संघाला देण्यात आले होते. पुसद क्रिकेट क्लबच्या पत्रकार बांधवांनी अठ्ठ्याहत्तर रनचे टार्गेट पूर्ण करीत एका विकेटने मॅच जिंकली. पुसद पत्रकार संघाने बाजी मारली. झालेला सामना अटीतटीचा, मैत्रीपूर्ण व मनोरंजक झाला. पत्रकार संघाचे कप्तान म्हणून बाबा खान यांनी उत्कृष्ट नेतृत्व केले, तर उपकप्तान म्हणून विजय निखाते हे होते. अभियंता संघाचे कप्तान राजेश पलिकुंडावार हे होते. पत्रकार संघाकडून बाबा खान, अनिल ठाकूर, मारुती बसमे, विजय निखाते, विनयकुमार राठोड, मनीष दशरथकर, उमेश जाजू, फैजभाई, राजू सोनोने, ऋषिकेश जोगदंडे, कुलदीप सुरुशे, बाबारावजी उबाळे, शारिकभाई, प्रशांत राठोड, राहुल सुरुशे, राम, निलेश जाजू आदी पत्रकार बांधव सहभागी होते. तर इतर पत्रकार बांधवही सामना बघण्यासाठी उपस्थित होते. अभियंता संघाकडून सद्दाम खान, महेंद्र कांबळे, सय्यद हासीर हे व इतरही खेळाडू सहभागी होते.